नमस्कार मंडळी, आत्ता सोशल मीडियावर 666 666 असा वेट लॉसचा फॉर्म्युला याच्यावर खूप म्हणजे फेमस झालेला आहे हा टॉपिक. तर मी म्हणलं याच्यावर मी पण व्हिडिओ काढते. तर खूप सोपा आहे फॉर्म्युला वजन कमी करण्यासाठी, तुम्हीसुद्धा फॉलो करू शकता आणि सगळ्यांनीच फॉलो करावा असं वाटतंय मला. पण त्याआधी मी माझ्या अनुभवातून मी जे अनुभव घेतलेले आहेत वजन कमी करताना तेच प्रत्येक अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. असा कोणता टॉपिक घेत नाही की ह्यानं एवढं 10 किलो आणि 8 किलो महिन्याभरात वजन कमी होईल, नाही, माझं स्वतःचं नाही कमी झालेलं. त्यामुळं असं कोणतंही तुम्ही असं बाळगू नका की मी तुम्हाला सांगेल. हळूहळू वजन कमी होतं, 1-1.5-2 किलो महिन्याला ठीक आहे, हेल्दी वेट लॉस आहे. तर हा फॉर्म्युला सांगण्याच्या आधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे मॉम्स किचन जॉय. तर ज्यांना माझ्या पद्धतीनं वजन कमी करायचं आहे, मी कोणी डॉक्टर नाही आहे, पण मी माझ्या अनुभवातून मी आत्तापर्यंत जे 4-5 वर्षात एक्सपिरियन्स घेतलेत वजन कमी करताना तेच एक्सपिरियन्स घेऊन वजन कमी केलेलं आहे, भरपूर वेट लॉस केलेला आहे. अजून मला 5-6 किलो वजन कमी करायचं आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओजमध्ये रेसिपी टाकते आणि लाँग व्हिडिओजमध्ये जे मी अनुभवलेलं आहे, जे मी पिलेलं आहे वजन कमी करण्यासाठी, जे मी ट्राय केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी सांगते. भरपूर तुम्हाला पर्याय देते, त्यातला प्रत्येक पर्याय तुम्ही वापरावाच असं नाही, ज्याला जे कम्फर्टेबल आहे ते त्यांना वापरू शकता. कुणाला उष्णतेचा त्रास असतो, कुणाला कशाचा त्रास असतो. तर टॉपिक सुरू करण्यापूर्वी मी आधी सांगते, मला कमेंट आली होती की ते तू जे गव्हांकूरचं सांगितलं ना, व्हीटग्रास पावडर, ती हे आहे, समजलं का? हे असं मी उगवलेलं आहे गव्हाचे, हे गव्हांकूर आहेत, दिसलं, हे गव्हांकूर आहेत. तर हे जे आहेत ना, ह्याचा उपाशी पोटी एकतर हे तोडायचं आपलं आणि ह्याचा ज्यूस करून प्यायचा, किंवा आता ऊन नाही आहे ना, ऊन आलं ना की ह्याला सुकवता येतं, ऊन येत नाही आहे, पाऊस येतोय आधीमध्ये, नाहीतर ह्याची पावडर करायची, ती बेस्ट आहे. कारण ज्यूसचं कसं होतं, एक दिवस 2 दिवस पिल्यानंतर ते परत सुकून जाऊ शकतं, म्हणजे ते मातीत पडू शकतात अंकुर, हे गव्हांकूर. त्यापेक्षा ह्याची पावडर करून ठेवली तरी चालेल. आणि तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही भरपूर सारं बनवून ठेवा आणि रोजच्या रोज त्याचं उपाशी पोटी ज्यूस करून पिऊ शकता. अजूनही समजलं नसेल तरी कमेंट करा, ह्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मी, कसं बनवायचे हे गव्हांकूर कसे तयार करायचे. हां, तर आजचा टॉपिक आहे 666 formula for weight loss. आता एकदम सोपं आहे, 6 आकडा फक्त लक्षात ठेवायचा. सकाळी रोज ज्याला जमतंय त्याच्यासाठी आहे, सगळ्यांसाठीच सगळं फॉलो होत नाही. तर मी स्वतः सकाळी 6ला उठू शकत नाही, मी रात्रीचं काम करते. पण ज्याचं नॉर्मल रेग्युलर रुटीन असतं त्यानं तरी ॲटलिस्ट, दुसऱ्यांनी थोडंसं एक्सटेंड करू शकतं, पण आपला जो मेन फॉर्म्युला आहे तो रेग्युलर रुटीनवाल्यांसाठीच आहे. सकाळी 6ला उठणे, पहिला 6 म्हणजे सकाळी 6ला उठणे. दुसरा 6 म्हणजे संध्याकाळी 6च्या आत जेवण करणे. फक्त 6 लक्षात ठेवायचं आहे, मग इकडे तिकडे थोडंसं होऊ शकतं, पण 6 आकडा लक्षात ठेवायचा. तिसरा 6, आपला जो सकाळपासून उठल्यापासून जो दुपारचा टायमिंग असतो आणि दुपारपासून संध्याकाळचा टायमिंग असतो, रात्रीचं जास्त पाणी प्यायचंच नसतं, एक्सेप्ट जे नाईट शिफ्ट करतात त्यांचं नाही आहे चाललेलं रेग्युलर रुटीनवालं. तर सकाळपासून दुपारपर्यंत 6 ग्लास प्यायचे, दुपारपासून संध्याकाळपर्यंत 6 ग्लास प्यायचे. अजून त्याच्यामध्ये मी एक्स्ट्रा 6 ॲड करते की 6 तास, ॲटलिस्ट 6 तास झोप घ्यायची, कारण झोपेची ॲक्च्युली 8 तास झोपेची गरज असते. पण आजकालच्या काळात जो आत्ताचं काळ आहे, म्हणजे तुम्ही ऑफिस, असं नाही की ऑफिसला जाणाऱ्यांसाठी म्हणा किंवा ज्यांचे मिस्टर ऑफिसला जातात त्या लेडीज म्हणा, त्यांना 6ला उठावंच लागतं, म्हणजे सकाळी लवकर उठावं लागतं, रात्री उशिरा झोपलं जातं ॲटोमॅटिक सकाळची तयारी, किंवा ज्यांचं स्कूल आजकालचे इंग्लिश मीडियम म्हणा, कोणतंही स्कूल जर म्हटलं ना तर खूप लवकर असतं स्कूल, त्यामुळे आईला उठावं लागतं. किंवा काहींना झोप येत नाही, त्यांचीसुद्धा झोप होत नाही. पण जेवढी पण झोप लागो, पण 6 तास झोपेमध्ये ना वॉशरूमला उठायचं ना पाणी प्यायला उठायचं, कंप्लीट 6 तास झोप झाली पाहिजे. हा चौथा 6 आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा ॲड केलेला 6, म्हणजे माझ्या आता 3-6चा फॉर्म्युला चालू आहे, पण मी 5-6चा सांगते म्हणजे. तर सहावा जो आहे, पाचवा जो आहे तो आहे की आठवड्यातून असतात 7 दिवस, सकाळ दुपार संध्याकाळ असं 3 टाईम आपण रोज जेवतो, बरोबर. तर 3 टाईम 7 दिवसाचं होतं, 3 7 21. ह्या 21 टायमिंगला आपण जेवढा म्हणजे जे खातो त्यातलं ॲटलिस्ट 6 आठवड्यातल्या 7 दिवसातलं रोज एक पदार्थ पकडला आपण तर रोजचे म्हणजे आठवड्यातले 6 दिवस तरी तुम्ही हेल्दी म्हणजे हेल्दी खाल्लं पाहिजे, तुम्ही प्रोटीन घेतलं पाहिजे व्यवस्थित, रोज घेतलं पाहिजे. एक दिवस स्किप केला तर रोज म्हणजे आठवड्यातले 6 दिवस तरी तुम्ही व्यवस्थित प्रोटीनयुक्त आहार घेतला पाहिजे. हाच आहे 666 प्लस माझे 2 6वाला फॉर्म्युला. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून कोणता 6वाला फॉर्म्युला ॲड करू शकता हे कमेंट करून सांगा. आणि खूप सारे छान छान कमेंट येत आहेत. आता आपले 8000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्यासाठी मनापासून thank you. आणि मी अजून एक चॅनल सुरू करणार आहे. खूप सारे कमेंट येत होत्या, पण आपला जो चॅनल आहे तो किचन आणि मॉम्स किचन जॉय, म्हणजे खाऊन पिऊन एन्जॉय करा असं त्याचा मोटिव्ह आहे, की खाऊन पिऊन असं नाही की हे खायचं नाही ते खायचं नाही, वजन कमी करायचं आहे. म्हणून मी ह्यानंच वजन कमी करण्यासाठीच हा चॅनल ॲक्च्युली काढला होता, पण कधी समोर आले नव्हते कारण माझी तब्येत खूप होती. पण जेव्हापासून समोर आले तेव्हापासून तुम्हाला पण माझं बोलणं आवडायला लागलं, त्याचं मला खूप छान वाटतं. तुम्ही पण मला गोड गोड कमेंट करता, त्याचं पण मला छान वाटतं. तर दुसराच एक चॅनल मी काढणार आहे एक 8-15 दिवसांनी, कारण तर ज्यांना ज्यांना यूट्यूबर बनायचं आहे त्यासाठी मी एक टेक्निकल चॅनल काढणार आहे. कारण की ना खूप सारे कमेंट येत होता की कसं चॅनल काढायचं, कसं एडिटिंग करायचं, कसं शॉर्ट वगैरे अपलोड करायचे, कसं तू करते, कोणतं टायमिंग वगैरे. पण ती ह्याच्यामध्ये मी नाही सांगू शकत, कारण आपला चॅनल वेगळा, मग काहीतरी वेगळंच होईल म्हणून. तर त्याच्यासाठी मी सेपरेट चॅनल काढणार आहे. तर अजून तुमचा दुसरा कोणता टॉपिक आहे ते तुम्ही मला सजेस्ट करू शकता, कमेंट बॉक्समध्ये नक्की सजेस्ट करा. तर बाकी काही नव्हतं, हेच सांगायचं होतं. तर आतापासून तुम्ही तयार आहात का हा 5-6वाला फॉर्म्युला वापरायला, हे कमेंट करून सांगा. बाकीचं thank you, bye bye.